नमस्कार, कसे आहात? मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं एका नवीन मिनी व्लॉगमध्ये. आज आलो आहो आम्ही बीचवर आणि बीचच्या जवळच असं एक पार्क आहे. तर मुलं इथे खेळत होती आणि इथे पण अशी बीचवर जशी सँड असते तशी सँड इथे टाकली आहे पार्कमध्ये. त्यामुळे क्रिशा तिची बकेट आणि शावल घेऊन कॅसल बनवण्याचं ट्राय करते आहे, कारण थोडंसं वेट पाहिजे कॅसलसाठी.
क्रिशा.
तर तिचं सँडमध्ये खेळणं सुरू आहे आणि दुसऱ्या साईडला पण असंच पार्क आहे. हे लहान मुलांचं आहे आणि दुसऱ्या साईडला जे आहे ते थोड्या मोठ्या मुलांसाठी आहे. तर तिकडे आदर्श आणि हे तिकडे खेळतायत आणि इकडच्या साईडला आहे बीच आणि तिकडे कलरफुल हट्स ज्या दिसत आहेत तिथे पण आपण राहू शकतो. तर आज आम्ही इथे आलो आहो काहीतरी बघण्यासाठी, तर ते काय आहे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे मुलं खेळतायत, आम्ही दोघं बसलो होतो, छान सनशाईन एन्जॉय करत होतो. आता आम्ही निघालो आहे जिथे जे मी म्हटलं की आज आम्ही काहीतरी स्पेशल बघण्यासाठी इथे आलो आहोत. तर ते इथून 20 मिनिट्स वॉकवर होतं आणि 5 मिनिट्स ड्राईव्हवर होतं. तर आता आम्ही कार पार्किंगमध्ये चाललो आहे, कारण इतकं ऊन आहे आणि क्रिशासोबत वॉक करणं पॉसिबल नाही आहे 20 मिनिट्स, म्हणून आम्ही कारने जातो आहे तिथे. तर इथे मुलांचं फुटबॉल वगैरे खेळणं ऊन पडलं होतं आणि आता आम्ही कारमध्ये बसलो आहे जाण्यासाठी. थोडासा बाहेरचा रस्ता दाखवते.
Enter the roundabout.
तर असा खूप सुंदर व्ह्यू आहे. त्या साईडला जे स्काय दिसतंय तिकडे पूर्ण समुद्र आहे आणि हे छान रस्त्यावरचं दृश्य. आणि इथे आलोय आम्ही, इथे गाडी पार्क केली आहे. तर इथे पण हा पूर्ण समुद्र आहे. तर इथे पूर्ण अशी वुडन डेकिंग बनवली आहे ज्यावर आपण छान वॉक करू शकतो. आणि इथे सगळा हा पूर्ण जो आहे तो समुद्र दिसतोय आणि ही सगळी इथे डेकिंग आहे आणि या डेकिंगवर वॉक करता येतं. बेंचेस टाकले आहेत बसण्यासाठी. त्या साईडला दिसते विंडमिल आणि लाईट हाऊस. आणि बस इथून आता आम्ही वॉक करत जातोय. जे बघण्यासाठी आम्ही आलोय ते आता आमच्या समोरच एक्झॅक्टली दिसत आहे. तर आज आम्ही इथे स्पॅनिश शीप येणार होती, ती बघण्यासाठी आलो होतो. तर ही 3-4 डेज झाले इथे आहे आणि उद्या ती पुन्हा दुसऱ्या सिटीमध्ये जाणार आहे. तर ही आली आहे स्पेनवरून. त्यामुळे इथे बरेच लोक 4-5 दिवस झाले बरेच फेसबुकवर मेसेज होते की खूप सगळेजण पाहायला जात आहेत. आणि हे आतून पाहण्याचे पण तिकीट्स होते ₹1200 पर पर्सन, म्हणजे 12 पाऊंड्स पर पर्सन आणि लहान मुलांचे 6 पाऊंड्स म्हणजे 600 रुपये. पण आम्ही आतून नाही गेलो बघायला, आम्ही बाहेरूनच बघितली. तर ही एवढी मोठी अशी शीप आहे आणि यावर 3 फ्लॅग आहेत. एक स्पेनचा फ्लॅग आहे, फ्रान्सचा आणि ब्रिटनचा फ्लॅग आहे. तर ही अशी पूर्ण ट्रॅव्हल करत आली आहे स्पेनपासून, आता इथे आली आहे ती ब्रिटनमध्ये.
इथे इन्फॉर्मेशन, एक मिनिट.
तर इथे जे बोर्ड ठेवलं आहे त्यावर तिकीट्सची प्राइसेस वगैरे लिहिलेली आहेत आणि ह्या शिपबद्दल थोडीफार माहिती लिहिली आहे. तर ही इतकी टॉल आहे शिप.
आणि इथे असे फ्लॅग लावले आहेत, मध्ये फ्रान्सचा फ्लॅग आहे आणि ही अशी छान बिल्ट केली आहे, त्यामुळे हे एक अट्रॅक्शन म्हणून लोक बऱ्याच दिवसापासून पाहायला येत आहेत. आणि वेदर पण चांगलं होतं आज, त्यामुळे आम्ही पण गेलो होतो बघण्यासाठी. त्यानंतर इथे आईस्क्रीम शॉप वगैरे होते, आईस्क्रीम व्हॅन होत्या आणि तर इथून आम्ही आईस्क्रीम घेतलं आणि इथे बसून मस्त बीचजवळ बसून आईस्क्रीम एन्जॉय करतोय.
मिर्ची कम कम ये पडेल ती बेटा, हवा चालू आहे, धरून ती.
ईशाने मँगो फ्लेवर घेतला होता, यांनी पण मँगो फ्लेवर घेतला होता, आदर्श आणि मी व्हॅनिला फ्लेवर घेतला होता.
ठीक आहे.
तर हीच ती स्पॅनिश शीप आहे जी आज आम्ही बघण्यासाठी आलो आहोत. तर होप तुम्हाला पण ह्या व्हिडिओ थ्रू ही शीप बघायला आवडेल आणि आवडली तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.